ए यार, मुलगी आहे मित्रा आहे.
Shruti, I can see you. Come to me.
नमस्कार. आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात
Black t-shirt and black pants.
तो हो दिसतोय इकडं.
You are recording your life. I can see.
मी आत्ता टेकडीवरती आलो होतो पळायला आणि दोन ह्या महाविद्यालयात आत्ता शिकणाऱ्या, पहिल्या वर्षाला शिकणाऱ्या मुली आहेत, बहुतेक सातारच्या आहेत, माहीत नाही, लॉ शिकतात असं कळलं. ARI टेकडीवरती आत्ता ह्या दोघी बियर, दारू आणि नशेचं काहीतरी घेऊन एका कोपऱ्यात पडल्या होत्या. आता हे तरुण आहेत इथं दोघं जण, त्यांना गाडीवरती घेऊन आले. हे लाईव्ह करण्यामागचा हेतू एवढाच की काल परवाच आपण पाहिलं की पुण्यामध्ये 4000 कोटी रुपयांचं ड्रग्ज सापडले आणि आज लगेच तुम्ही आता पाहू शकता की ह्यांची जी अवस्था आहे, म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकतो की ह्यांची अवस्था काय आहे. 11वी 12वीतल्या 16-17 वर्षाच्या मुली आहेत ह्या, तुम्ही हे पाहू शकता. तर दुसरीला तर शुद्धच नाही आहे,
Hold my hand for a minute.
हे ह्या दुसरीला तर शुद्ध नाही आहे, तुम्ही पाहताय.
Manoj, सरळ कर म्हणजे पाणी मारतोय. नाही उचलली जाते ती.
तर मी यांना दवाखान्यात आम्ही घेऊन तर चाललोय, त्यांना पोहोचवतो, परंतु याविषयीच मला खरं तर गेली 2-3 दिवस बोलायचं होतं की ड्रग्ज हे आत्ता आपल्या शहराकडे लक्ष आहे का? हां, हे काय चाललंय बघा तुम्ही, हे बघा, ही अवस्था आहे आत्ताच्या तरुण पिढीची.
एक second.
आणि इथं आत्ता सगळे ऑटो मागवली का बाळा तिने? आणि तुम्ही बघू शकता की आता tekadi जिथं आम्ही व्यायामाला येतो सगळे वर्षानुवर्ष इथं लोक, याच टेकडीवरती ही लहान लहान मुलं इतके इझी अवेलेबल पैसा असतो, पैसा मिळतो आणि त्यातून येऊन इथं नशा करतात. आता जीवाचं जर यांच्या काही बरं वाईट झालं तर यांच्या आईबापांनी कोणाकडे बघायचं? आणि आईबाप आपल्या मुलांकडे, लेकरांकडे लक्ष देतात की नाही ह्या सगळ्यामध्ये? हां, तुम्ही पाहताय यांची अवस्था इतकी वाईट आहे.
पाहिलं मित्र, ही जी व्हिडिओ क्लिप आहे ना ती मागच्या 2 दिवसांपासून सगळ्या समाज माध्यमांवर फिरते, ज्याला आपण त्या मुळशी पॅटर्नमधला pityabhai म्हणून ओळखतो, तो मनसेचा एक पदाधिकारी पुण्यातला, त्याने ही खास करून समाज जागृती करण्यासाठी केलेली ही व्हिडिओ क्लिप सगळीकडे व्हायरल केली आणि बघता बघता त्यावर प्रतिक्रिया यायला लागल्या. अनेकांनी ही क्लिप मलाही पाठवली आणि आवर्जून विनंती केली आहे की दादा यावर काहीतरी बोलायला हवं. मित्रो, या विषयावर मी बोलणारच होतो, खास करून पुण्यातल्या या वाढत्या अंमली पदार्थांच्या जाळ्यात जो गुरफटला जातो ना तरुण, ही तरुणाई जी गुरफटली जाते त्यावर मला बोलायचंच होतं. आणि बघा योगायोग काय असतो, ह्या विकेंडला 3 दिवस मी पुण्यात होतो आणि पुण्यात असताना तिथल्या FC रोडवर मी जवळपास अर्धा पाऊण तास एका कामानिमित्त फिरत होतो. म्हणजे वैशाली, रुपाली, वाडेश्वर या तिकडच्या तीनही फेमस अशा रेस्टॉरंट्समध्ये म्हणजे हॉटेल्समध्ये बऱ्याच लोकांशी भेटीगाठी ठरल्या होत्या. म्हणजे कोणी सांगितलं इकडे या, कोणी सांगितलं इकडे या, तर मी मला वाटतं मी रुपालीमध्ये बसलो होतो. तिथे आमची काही काही मीटिंग्स होत्या. त्याआधी मी त्या FC रोडवर काहीतरी कामानिमित्त मी एक चक्कर मारली तर माझ्या लक्षात आलं की रात्री 8:30 8:45च्या वेळेत ज्या पद्धतीनं एकतर वीकेंड होता, शनिवार असल्यामुळं तिकडे जी मुलं मुली कॉलेजसाठी येतात आणि PG म्हणून राहतात, कुठेतरी पेईंग गेस्ट राहतात किंवा हॉस्टेलमध्ये राहतात, त्यातल्या बऱ्यापैकी मुली, बऱ्यापैकी मुलं, कदाचित ती मुलं तिथली स्थानिकही असू शकतात, पण मुली ह्या बहुधा बाहेरून आलेल्या, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून पुण्यात शिक्षणासाठी आलेले आहेत. पण त्यांच्या अंगावरचा पेहराव, त्यांनी घातलेले कपडे हे सगळे मला बुचकळ्यात टाकणारे होते. कारण मी मागच्याच महिन्यात एक आठवडाभर दुबईत होतो. दुबईतल्या मरीना बीचवर, त्या मरीना पोर्टवर फिरताना किंवा दुबईतल्या डेरा, अलकराम किंवा अशा बऱ्याच ठिकाणी मी जेव्हा फिरत होतो, even Burj Khalifa, Dubai mall अशा जगातल्या सगळ्यात गजबजलेल्या ठिकाणी आणि सगळ्यात हॅपनिंग प्लेस ज्याला म्हटलं जातं अशा त्या बुर्ज खलिफाच्या आसपासचा जो परिसर आहे त्या परिसरात फिरताना मला जगभरातल्या तरुणी पाहता आल्या. पण त्यांच्या अंगावर एवढे तोकडे कपडे किंवा एवढे फॅशनेबल कपडे नव्हते जेवढे मला परवा पुण्यातल्या त्या मुलींच्या अंगावर दिसले. काय द्योतक आहे, कशाचं द्योतक आहे? तुम्ही तुमच्या घरी तुमच्या आईबापाच्या धाकामुळे याशे उघडे नागडे कपडे किंवा तोकडे कपडे वापरू शकत नाही. ती हौस भागवायला तुम्ही पुण्यात येता का? तुम्ही आलाय कशाला? शिक्षणासाठी. या तोकड्या कपड्यांचं सोडून द्या. आता जो ड्रग्सचा विषय निघाला आहे, pityabhaiने जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओत तुम्हाला त्या दोन मुली फुल टाईट झिंगलेल्या अवस्थेत, एकतर ती पडलेलीच आहे म्हणजे तिला काही शुद्धच नाही, आणि एक मुलगी जी आहे ती काहीतरी बरळते. यांचं भविष्य काय, यांचं भवितव्य काय? त्यांनी नेमकं काय सेवन केलं होतं? दारू प्यायल्या होत्या, बियर प्यायल्या होत्या की कुठलं ड्रग्ज सेवन केलं होतं? ते आता त्याचा तपास जेव्हा पोलीस करतील तेव्हा कळेल की नेमकं काय झालं होतं. पण हा व्हिडिओ तुमच्या आमच्यासारख्या मध्यमवर्गीयांच्या डोळ्यात झणझणीत अंजण घालणार आहे मित्र. उद्या मलाही वाटेल माझ्याही मुलीनं पुण्यात जाऊन शिकावं. माझं मन मला साथ देईल का? माझ्यासारखे असंख्य बाप असतील की ज्यांच्या मुलींनी उच्च शिक्षण घ्यावं त्यासाठी दुसऱ्या शहरात जावं जिथे शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध आहेत. महाराष्ट्रात आजही शिक्षण सम्राटांनी ज्या पद्धतीनं आपलं जाळं विणून ठेवलेलं आहे आणि त्या जाळ्यात ज्या पद्धतीनं पैशाचा महापूर वाहतोय त्यासाठी लोकांना कर्जबाजारी व्हावं लागतंय आणि हे ज्यांना जमत नाही अशा सामान्य मध्यमवर्गीयांना शेवटी आपल्या मुलाबाळांना दूरवरच्या शहरात शिक्षणासाठी पाठवावं लागतं. त्यातलं एक Pune हे शहर आहे आणि या पुण्यातला फर्ग्युसन कॉलेजचा जो रोड आहे, FC road, जो इतर अनेक कारणांसाठी प्रसिद्ध आहे, तो काल वेगळ्या पद्धतीनं खूप प्रसिद्ध झालेला माझ्या पाहण्यात आला. त्या रोडवरती 3 ते 4 असे तरुण फिरताना दिसले मला की जे एस्कॉर्ट सर्व्हिस चालवतात. ते तिथे फिरणाऱ्या तरुणींना अडवून राजरोसपणे विचारतायत की तुम्ही एस्कॉर्टसाठी येणार का? त्यातल्या काही 2 मिनटं बोलून नंबर देऊन पुढे जात होत्या, काही सरळ नकार देऊन निघून जात होत्या. हे सगळं कसं घडत होतं? म्हणजे हे आजचं नाही आहे ना. पोलीस प्रशासन काय करतंय पुण्यातलं? पुण्यातले CP जे गेल्याच महिन्यात त्यांनी पदभार स्वीकारला आणि स्वीकारला त्यांनी सगळ्या भाई गुंड लोकांना बोलावलं, तडीपारांना बोलावलं आणि मग त्यांची परेड वगैरे घेतली. तर ते सगळं सोशल मीडियात आलं, मीडियावर आलं, त्यांचं कौतुक झालं.
पण हे CP, हे पोलीस आयुक्त पुण्यातल्या अशा गजबजलेल्या रस्त्यांवर त्यांची माणसं, साध्या वेशातले पोलीस, काही महिला पोलीस का नाही पाठवत? या रस्त्यावर सगळी ज्ञानबाची मेघ दडलेली आहे. या रस्त्यावरच पुण्यातला जो अवैधरित्या चालणारा वेश्या व्यवसाय, एस्कॉर्ट सर्व्हिसेस आहे, त्याची बीजं रोवली जातात. याच रस्त्यावर ड्रग्स हा व्यवसाय करणाऱ्यांचं फावतं. इथूनच काही ड्रग पेडलर जे आहेत ते आपला व्यवसाय बिनदिक्कतपणे करतात. त्या पुड्या कुठे देवाणघेवाण करायच्या याची सांकेतिक भाषा ठरवली जाते, तिथेच खाणाखुणा होतात, तिथून परत बरंच काही घडत असतं. आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यात धक्कादायक गोष्ट जर कुठली असेल तर ती तुम्हा आम्हा सर्वसामान्य मध्यमवर्गीय आईबापांच्या पोटचं पोर जे तिथे शिकायला म्हणून गेलं आहे ते वाम मार्गाला लागतंय, हे सगळ्यात मोठं नुकसान आहे आपलं. लागतं ते कुणाच्या तरी नादानी वाम मार्गाला लागतंय. आज मराठवाड्यातून, विदर्भातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पुण्यात शिक्षणाचं माहेरघर म्हणून शिकायला येणारे बरेच विद्यार्थी आहेत. सगळेच काही वाहवत जात नाहीत, पण आज ज्या पद्धतीनं त्या FC रोडवरचं वातावरण मी पाहिलं आहे, त्या वातावरणामुळे भविष्यात हे उरले सुरले जे काही आहेत, जे सरळ मार्गी आहेत, त्यांनाही वाम मार्गाला लागायला किंवा वाम मार्गाला जायला वेळ लागणार नाही. ही एक बाप म्हणून मी तळमळ तुमच्या पुढे सादर करतो. प्रेक्षक मित्र, जर तुमच्यात कुठेतरी सदसद विवेकबुद्धी जागृत असेल, तुमच्यापैकी कोणाच्या मुलीबाळी जर पुण्यात शिकायला जात असतील तर कृपया जरा त्यांच्यावर लक्ष ठेवा. आपलं मूल आपल्या हातातून असं निसटतंय हे सगळ्यात वाईट दृश्य असतं. त्यामुळे किमान आपण सतर्क राहूया. प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती तर करतोच आहे की तुम्ही गुंडांवर लक्ष ठेवता, पण या अशा छुप्या मार्गाने ज्या गोष्टी, अवैध धंदे जे सुरू आहेत त्यांच्यावरही लक्ष ठेवायला हवं. आणि हे कुठे घडतंय? या गजबजलेल्या रस्त्यावर घडतंय. या रस्त्यावर लक्ष ठेवणं हेही पोलीस प्रशासनाचं काम आहे. हे माझ्यासारख्या एखाद्या सामान्य 2% यूट्यूबरने सांगण्याची आवश्यकता नाही. तेव्हा ही कळकळीची विनंती तुम्ही मान्य कराल ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.